Hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात जी आहे ती झालेली आहे. ॲक्च्युली मी इथे हॉलमध्ये येऊन बोलत आहे, कारण म्हणजे काय झालं ना, रात्री खूप उशीर झाला. काल चिऊच्या पप्पाचा बर्थडे होता, त्यातल्या त्यात म्हणजे केक कटिंग करायलाच आम्हाला 10 वाजले. त्यात मग जेवण आणि मग झोपायला 11 साडेअकरा झाले. त्यामुळे मुलं झोपलीच आहे आणि मी त्यांना काही उठवली नाही. म्हटलं अर्धा तास पुन्हा झोपू देऊया त्यांना, म्हणजे 7:30ला उठवूया. तसंही त्यांचं स्कूल 8:30ला म्हणजे स्कूलची बस येते. सो चला आता त्यांना निवांत झोपू देऊया, आपण आपल्या दिवसाची सुरुवात करूया, कारण आपल्याला निवांत झोपता येत नाही आणि सकाळचं स्कूल असल्यामुळे तर अजिबातच नाही. त्यामुळे झोपमोड हो, झोप नाही झाली तरी सकाळी उठावंच लागते. सो आता उठून जे आहे मी थोडी फ्रेश झाली. माझं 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 जे आहे ते मी आवरून घेतलेली आहे. जसं मी सकाळी उठून म्हणजे थोडं वॉर्मअप करते, त्यानंतर थोडं गरम पाणी पिते आणि असे एक दोन माझं म्हणजे स्किन केअर रुटीन आहे जे म्हणजे मी रोज फॉलो जे म्हणजे करतच असते. अगदी सकाळी स्वयंपाकाच्या आधी हे सगळे कामं माझे होऊन जातात. त्यामुळे म्हणजे मी शक्यतो लवकर उठण्याचा प्रयत्न जो आहे तो करत असते. आणि तसेही म्हणजे काय झालं ना, आई झाल्यापासून ना म्हणजे जेव्हा मुलांचं स्कूल असते सकाळी सकाळी, त्यामुळे खूप कमी झोपायला मिळते. म्हणजे जर थोडं जरी रात्री उशिरा झाला झोपायला, सो मग म्हणजे तरी पण सकाळी लवकर उठावं लागते, ज्यामुळे खूप झोपमोड होते. मग डोळ्याच्या खाली डार्क सर्कल होतात आणि बऱ्याच लेडीजला असेच प्रॉब्लेम आहे. आणि यातच आपलं आयुष्य जो आहे तो निघत आहे आणि अजूनही आयुष्य आता तसंच जाणार आहे, कारण एकदा आई झाल्यावर कुठलाच पर्याय नसतो. सो चला, असो, प्रत्येक गृहिणींची अशीच कहाणी असते. आणि आज खूप छान माइंडसेटने मी म्हणजे झोप नाही झाली तरी म्हटलं पॉझिटिव्हिटीने आपण म्हणजे व्हिडिओची सुरुवात करूया, आपल्या कामांची सुरुवात करूया. नाहीतर शक्यतो काय होते ना, जेव्हा रात्रभर आपली झोप नाही होत ना किंवा खूप उशिरा झोपलो आपण, तर मग डोक्यात एकच म्हणजे थॉट सुरू असते की माझी झोप नाही झाली, माझी झोप नाही झाली. आणि त्यामध्ये मग पूर्ण असं उदासपणा वाटतो, मग खूप मग डिप्रेस झाल्यासारखं वाटत असते. त्यामुळे तो थॉट बाजूला ठेवून आपण पॉझिटिव्हिटीनं सुरुवात करायची, अगदी म्हणजे खूप हॅप्पी. आणि खरं सांगू तर एकदा जर आपण म्हणजे खूप छान असं तयार झालो ना सकाळी सकाळी, तर खूप छान फ्रेश फिलिंग येत असते. म्हणून शक्यतो तेवढं स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा, स्वतःला पॉझिटिव्ह फील करून घ्या, अगदी म्हणजे पॉझिटिव्हिटीनं आपल्या कामांची सुरुवात करा. चलो मग आता माझा स्वयंपाक आहे, स्वयंपाकापासून मी व्हिडिओसुद्धा सुरू करते. सो आज स्वयंपाकामध्ये मी लौकीची भाजी करणार आहे. सो मागे एकदा मी लौकीची भाजी डायरेक्ट दाखवली होती, तर मला एक कमेंट आली होती की लौकीची रेसिपी शेअर करा. सो रेसिपी ही आहे की मी लौकी छान असं म्हणजे त्याचं पील काढून घेऊन बारीक बारीक कापून घेतलेले आहे आणि त्यात मी इथे फोडणी जी आहे ना ती वेगळ्या पद्धतीने देत असते. म्हणजे मी फोडणीमध्ये कांदा घालत नाही. सो मी फोडणीमध्ये मोहरी, जिरं आणि पांढरी तीळ जी असते ना ती वापरत असते आणि थोडी जास्त तीळ टाकते, ज्यामुळे भाजीची टेस्ट खरंच खूप छान म्हणजे वाटत असते. सो बघा इथे मी थोडी तीळ घेतली आणि ही प्रिपरेशन मी आधीच करून घेते. म्हणजे इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. म्हणजे काय होते ना, शक्यतो तेल खूप जास्त तापलं की मग आपण ही जर फोडणी दिली ना तर ती जळण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळी प्रिपरेशन आधीच करून घ्यायची आणि म्हणजे मोहरी, जिरं आणि तीळ जी असते ती लवकर म्हणजे शिजत असते. त्यानंतर बघा इथे थोडे मी लसण पाकळ्या टाकलेले आहे, म्हणजे 5 ते 6 लसण पाकळ्या टाकले. सो लसण पाकळ्या टाकले यासाठी कारण भाजीची टेस्ट खरंच खूप छान येत असते आणि लसण खाणं ओव्हरऑल आपल्या बॉडी हेल्थसाठी खरंच खूप गरजेचं असतं. त्यानंतर इथे थोडं जिरं, अद्रक आणि कांद्याची जी पेस्ट करून ठेवली होती ना ती पेस्ट टाकली मी, थोडीच टाकली, म्हणजे यामुळे भाजी म्हणजे थोडी ग्रेव्ही छान बनत असते. त्यानंतर 2 छान मोठे मोठे टोमॅटो टाकले. सो आता साईड बाय साईड मला चपातीसुद्धा बनवून घ्यायची आहे, म्हणून मी कढई बाजूला केली आणि अशी म्हणजे अशा प्रकारे मी लौकीची भाजी जी आहे ती करत असते, अगदी नॉर्मल पद्धतीने करते. सो त्यामध्ये काही खडे मसाले आहेत, त्याआधी टमाटर छान शिजवून घेतले. त्यानंतर बघा जेव्हा टोमॅटो घातले होते तेव्हाच मी मीठ घातला होता, म्हणजे मीठ घातलं तर टोमॅटो लवकर शिजतात. त्यानंतर हळद टाकली, हळद टाकल्यानंतर हळद छान शिजू दिली की मग लगेच बाकीचे तिखट जसं धन पावडर मी रोजच्या भाजीमध्ये वापरत असते, ते 2-4 मसाले जे आहेत ते मी आवर्जून रोजच्या भाजीत टाकत असते. त्यानंतर सगळे मसाले जे आहेत ते शिजवून घेतले आणि यामध्ये आता लौकी मी इथे घालून घेणार आहे. आणि लौकी घातल्याबरोबर काय करते ना, थोडं परतलं की वाफेवर थोडा वेळ शिजू देते. वाफेवर शिजली की मग भाजीची चव खरंच रुचकर लागत असते. सो पाणी घालण्याआधी मी इथे झाकून जे आहे ती म्हणजे 10 ते 5-10 मिनिट जे आहे ते मी शिजवून घेते. त्यानंतर ना भाजी वगैरे शिजवून छान झाली, पण मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर करायचं राहूनच गेलं की फायनल लुक भाजीचं कसं दिसत आहे. ॲक्च्युली सो सॉरी, कारण खूप उशीर झाला होता आज आणि आमची खूपच जास्त आज धावपळ सुरू झाली होती, कारण मुलंही उशिरा उठले, त्यात अंघोळी उशिरा झाले आणि मग स्वयंपाकही, त्यामुळे पटापट जे आहे ना डब्बे वगैरे मी भरून घेतले. सो मुलांना रात्रीचं म्हणजे केक होतं, सो केक डब्यावर पाहिजे होतं, म्हणून जो रेग्युलरवाला डब्बा आहे तो काही दिला नाही, कारण त्यामध्ये अगदी खूप कमी क्वांटिटीमध्ये केक जात असतो, म्हणून मोठे डबे दिले. त्यानंतर चिऊचे हेअर्ससुद्धा करायचे होते आणि अगदी म्हणजे आमचं म्हणजे पूर्णपणे घडीकडे लक्ष होतं की चला चला होऊ द्या होऊ द्या होऊ द्या, हेच चालू होतं सगळ्यांचं. कारण म्हणजे रोज आमच्याकडे भरपूर वेळ असतो, म्हणजे तयारी करूनही सुद्धा म्हणजे 10-15 मिनिट निवांत आम्ही बसले असतो, पण आज जराही वेळ नाही. त्यामुळे चिऊचे पप्पासुद्धा अगदी कामाला लागून गेलेले आहे. सो चिऊचे शूज वगैरे जे आहेत ते थोडे खराब झाले होते, कारण व्हाईट शूज असतात आणि जसं आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये जर शूज वगैरे वॉश केले तर मग ते सुकतच नाही, मग ज्यामुळे मग मी काही पावसाळ्यामध्ये शक्यतो शूज धुतच नाही. ज्या दिवशी बऱ्यापैकी चांगली ऊन निघाली असते किंवा समोर 2 दिवस सुट्ट्या असतात तशा वेळी मी शूज वगैरे धुण्याचा रिस्क जो आहे तो घेत असते. त्यानंतर कसं बसं करून लगेच मुलांना म्हणजे स्टॉपपर्यंत नेऊन दिला आणि त्यानंतर म्हणजे बस यायचीच होती, पण घरी जी धावपळ झाली ना ती खूप भारी होती. म्हणून थोडं मन शांती करासाठी ना मी इथे गार्डनमध्ये आली. सो बघा माझ्या गार्डनमध्ये आज इतकं सुंदर क्यूटसं फूल आलेलं आहे ना मोगऱ्याला की कायच सांगू तुम्हाला. अगदी म्हणजे एक जरी फूल आलं ना तरी इतकं छान वाटते ना की खूपच छान. त्या फुलाला असं वाटते की कुठेतरी त्याला आपण शोकेसमध्ये ठेवावं, पण ते झाडाचं फूल असते जे 2-4 दिवस जाऊन ते कोमेजतच असते. त्यानंतर बघा मनी प्लांट्सचे भरपूर ब्रांचेस माझ्याकडे झालेले आहे. सो एक कुंडीपासून 2, 2पासून 3, 3पासून 4 आणि असं करून 5 कुंड्या माझ्याकडे मनी प्लांट्सच्या झालेल्या आहे. आणि खरंच खूपच छान वाटते मनी प्लांट्स बघायलासुद्धा. ॲक्च्युली काय होत आहे ना, आतमध्ये जर इंडोर मी मनी प्लांट ठेवला ना तर तो खराबच होत आहे, म्हणून शक्यतो मी घरात सध्या तरी ठेवलेच नाही, किचनमध्ये सुद्धा नाही ठेवले. जे पाण्यामध्ये ठेवले होते ते सुद्धा खराब व्हायला लागत होते. सो त्यावर तुमच्याकडे काही उपाय असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण मला घरामध्ये किचनमध्ये मनी प्लांट्स ठेवायला खूप जास्त आवडते, पण ते खराब होत आहे म्हणून मी काही सध्या ठेवतच नाही आहे. त्यानंतर बघा म्हणजे रात्री काय झालं माहिती नाही, याला धक्का लागला की काय वारा आला काहीच कळलंच नाही. ही कुंडी खाली पडून होती आणि यातल्या कटिंग्स ज्या आहेत ना त्या म्हणजे 4-5 कटिंग्स तुटल्या. सो एकच कटिंग तिथे बाकी आहे आणि मला टँगल हार्टच्या कटिंग्स वगैरे तुटल्या ना की खरंच खूप दुःख होते. सो तसंही टँगल्स हार्टची खूप छान ग्रोथ झाली होती, भरपूर कटिंग्स माझ्या तुटण्यातच जातात, म्हणून एक्स्ट्रा 2 कुंड्या मी इथे टँगल्स हार्टच्या ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने छोटी मोठी झाडे जी आहेत ती म्हणजे छान वाटते बघायलासुद्धा, अगदी त्यांची केअर करायलासुद्धा. आणि सदाफुली बघा, नेहमीसारखे सदाफुलीला आजही भरपूर फुलं आहेत, म्हणजे अगदी छोटंसं रोपटं आहे तरी पण फुलं खूप छान देऊन जाते. त्यानंतर इथे अगेन मनी प्लांट्स, म्हणजे इथला मनी प्लांट्स तर खराबच झाला होता, मला वाटलं की आता ते कुंडीच रिकामी होईल, पण पावसामुळे होय की काय परत त्या मनी प्लांट्सची जे आहे ते वाढ होत आहे. त्यानंतर भांडी कुंडी सगळं वॉश केलं. सो बघा, लक्षात येत नाही स्वयंपाक करताना, पण बरीच भांडी भरतात. सो सगळी भांडी वॉश केली, त्यासोबत मसाल्याचा डब्बासुद्धा वॉश केला आणि लगेच अंघोळ करून जे आहे कपडे होते काही वॉश करायचे. काही कपडे हाताने वॉश केले तर काही कपडे मशीनला लावलेले आहेत. सो मुलांचं स्कूलचं युनिफॉर्म जसं बाकी दिवसाचं असते त्यांचं, आज स्पोर्ट डे असल्यामुळे आज तर स्पोर्टचं ड्रेस लावून गेलं. त्यानंतर बाकीचा जो काही युनिफॉर्म होता तो सुद्धा मी वॉश करायला टाकली होती. त्यानंतर काही व्हाईट कपडे असतात जे मशीनमध्ये मी कधीच लावत नाही, म्हणून ते हातानेच मला वॉश करावे लागतात. बघता बघता 12 वाजले आणि अजूनही म्हणजे जेवण पोटात गेलेलं नाही. एक काम झालं की दुसरं काम आणि डोक्यात हेच येते की हे काम झाल्यानंतर मी जेवण करणार, ते काम झाल्यानंतर मी जेवण करणार आणि असं करून करून 12चे 2, 2चे 3 कधी वाजतात कळतच नाही. आणि प्रत्येक गृहिणींचं असंच असते, कामांमध्ये शक्यतो आपल्याला जेवण करण्याचं सुद्धा लक्षात येत नाही. सो चला आता कपडे वगैरे छान निवांत सुकवले, म्हटलं चला 2-5 मिनिट आपण स्वतःसाठी देऊया, अगदी थोडं शांत बसूया, सो बाहेरचं वातावरण बघूया किंवा थोडं फील करूया की एकांत जसं म्हणतात ना, थोडं निवांत स्वतःसोबत बसलं की मग स्वतःच्या मनात काय सुरू असते ते आपल्याला कळते. त्यामुळे मी इथे 15 मिनिट निवांत बसली. त्यानंतर लगेच माझे 2-4 कामं जे आहेत ते बाकी होते, जसं बेड आवरायचं होतं. म्हणजे सकाळी काय झालं ना, हा ब्लँकेट चिऊच्या पप्पांनी घडी केलं होतं. शक्यतो ते घरातलं कुठलंच काम करत नाही, पण ज्या दिवशी करतात त्या दिवशी मी पण त्यांना करू देते. कारण बरेचदा आपण काय करतो ना, घरातलं कोणतं व्यक्ती जर कुठलं काम करायला गेलं तर आपण त्यांना म्हणतो की राहू द्या मीच करते, पण असं म्हणण्यामध्ये सगळं आपणच आपल्याच म्हणजे डोक्यावर भार घेऊन बसतो. म्हणून मला असं वाटते की घरातल्या लोकांनी जे काम करतात त्यांना ते करू दिलं पाहिजे, कारण तशीच घरातल्या लोकांना सवयीसुद्धा लागते. त्यानंतर मला इथे बेडसुद्धा आवरायचं होतं. सो बघा, बेड आम्ही अशा दिशेने ठेवलेले आहे, म्हणजे तिथे विंडोच्या साईडला ना थोडी अशी जागा ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून झाडू वगैरे तिथून लावता येणार आणि बेडशीट वगैरे चांगल्या पद्धतीने म्हणजे मला अंथरता येणार. त्यानंतर बघा इथे अगदी म्हणजे मी फिट होऊ शकते एवढी जागा मी इथे ठेवलेली आहे. त्यानंतर असं बेड छान सेट केला. बरेच दिवस झाले म्हणजे माझ्याकडे लोड कवर एक्स्ट्राचं नव्हतं. सो यावेळी जेव्हा डीमार्टला गेले ना तेव्हा एक्स्ट्राचं लोड कवर घेऊन आली. म्हटलं तेच तेच म्हणजे वॉश करा आणि तेच लगेच लावा, त्यापेक्षा एखादा एक्स्ट्रा असलं की मग आपल्याला म्हणजे तेवढं टेन्शन नसतं, म्हणजे एक लावून जरी असलं तरी एक आपल्याकडे बॅलन्स असतं. सो बघा आज म्हटलं चला लोड कवर इथे मी म्हणजे चेंज करून घेते, तशी त्याला वॉश करायचं होतं. सो इतकं सुंदर म्हणजे खूप सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे आणि खरंच खूप छान मला वाटलं, त्यामुळे मी घेऊन आली.
आणि बघा ना, एखादी म्हणजे छोटीशी गोष्ट जरी आपल्या घरात आली ना तरी इतकं म्हणजे छान फील होते ना खरंच. मला तरी असं वाटते काही नवीन वस्तू दिसली तर मूड अगदी फ्रेश होत असते. सो बघा, रूमचं लुकही खूप चेंज होऊन गेला. त्यानंतर चला आता मी पण थोडी रेडी होते. तसंही अंघोळ केली, केस वगैरे विंचरायचे होते, केस वगैरे विंचरून घेतले. त्यानंतर फक्त रोज वॉटर जे आहे ना, रोज वॉटरचं स्प्रे करून घेतला, कारण शक्यतो मी पावडर वगैरे क्रीम वगैरे जे आहे ते अवॉइड करत आहे, कारण सध्या मी तुम्हाला सांगितलीच की मला पिंपल्स झाले आहेत, तर त्यासाठी मी सगळं काही अवॉइड करत आहे. त्यानंतर चला आता शेवटचं म्हणजे माझं काम म्हणजे जेवण, कारण जेवण बाकी होतं आणि खरं सांगू तर मला इतकी भूक लागली होती, खूप वेळपासून बरीच भूक लागली होती, म्हणून म्हटलं आता सगळं काम बाजूला ठेवून आधी जेवण करूया, कारण घरात कितीही काम केले तरी ते काही संपत नाही. एक झालं की एक सुरूच असते, पण त्यामध्ये आपण जेवण करायचं विसरून जाऊ हे तर शक्य नाही. म्हणून म्हटलं चला आता निवांत बसून इथे मस्तपैकी जेवण आपलं एन्जॉय करूया. सो एक कमेंट आली होती मला ताईची की एकदा मी बेडवर बसून म्हणजे जेवण करत होती, सो त्यांनी सांगितलं होतं की बेडवर न बसता खाली बसून जेवण करायचं. सो तेव्हापासून आता 6-7 महिने झाले मी स्वतःला अशी सवय केली आहे, खाली बसून निवांत जेवण करूया. आणि खरं सांगू तर त्याचे भरपूर पॉझिटिव्ह बदल माझ्या म्हणजे शरीरातही झाले आणि खरंच घरातही झाले. मी मुलांनासुद्धा अगदी म्हणजे खाली बसून जेवण करण्याची सवय लावलेली आहे, ज्यामुळे आपलं पोट वाढत नाही, त्यानंतर आळस येत नाही आणि अगदी आपली हेल्थ ना खरंच खूप छान असते. सो चलो, जेवण वगैरे झाल्यानंतर 15 मिनिटानंतर मी पाणी पित असते. त्यासोबतच बडीशेप जे आहे, बडीशेपचा गप्पा मारलं की मग बाकीचे कामं जे आहेत ते त्याची सुरुवात करते. सो आता जेवण झाल्यानंतर तर मी डायरेक्ट कामांना म्हणजे हातच लावत नाही. सो काही छोटी मोठी कामे जे असतात ते करायची असतात फक्त. त्याआधी थोडं निवांत बुक्स रीडिंग करते, नाहीतर काही माझे म्हणजे व्हिडिओचे काम असतात, स्क्रिप्ट लिहायची असते किंवा काही असे छोटे मोठ्या गोष्टी जे मला आठवतात ते मी डायरीमध्ये सतत लिहून काढत असते. सो तेच मी इथे करते. आणि असं करून इथे मी म्हणजे 2 तास माझे गेले, कारण मला व्हिडिओ एडिटिंग करायचं होतं, त्यातल्या त्यात व्हॉइस ओव्हर द्यायचं होतं आणि मुलं यायच्या आधी मी हे सगळे कामं जे आहेत ते माझे पटापट करून घेतले. त्यानंतर ना बऱ्याच दिवसापासून म्हणजे 2-3 दिवसापासून म्हणत आहे की ड्रायफ्रूट्सचे लाडू करून घेऊया. सो 2-4 दिवसाच्या आधी मी तुमच्यासोबत बोलली होती की मला ड्रायफ्रूट्सचे लाडू करायचे आहे. म्हटलं चला आता माझ्याकडे वेळ आहे, तसंही माझं व्हिडिओसुद्धा एडिटिंग होऊन झालेला आहे, व्हॉइस ओव्हरसुद्धा दिलं. आता वेळ आहे तर वेळ वेस्ट घालवण्यापेक्षा मोबाईल वगैरे घेऊन मोबाईलवर टाईमपास करण्यापेक्षा म्हटलं चला हे महत्त्वाचं काम जे आहे ते कंप्लीट करूया. त्यासाठी इथे मी एक छानसा मूवी लावला. म्हटलं मूवी बघत मी माझं काम चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकते. आणि इथे काही पिस्ता होता, पिस्त्याचे पील काढायचे होते. सो मूवी बघता बघता मी ते पील काढून घेतलं आणि अशा पद्धतीने आधीच जे आहे ना सगळ्या ड्रायफ्रूट्सची म्हणजे प्रिपरेशन करून घेते. म्हणजे काजू असो, बदाम, मखाना, कारण मग शक्यतो काय होते ना, सगळं वेळेवरचं एक एक वस्तू काढलं तर मग एक ना एक वस्तू विसरतेच. आणि तसंच झालं, सगळं काढूनही मी इथे अक्रोड घालायचीच विसरली, कारण अक्रोडला जे आहे ना थोड्या मुंग्या लागल्या होत्या, म्हणून मी बाहेर सुकवायला टाकली. सो ते बाहेरच सुकत राहिले आणि माझे ड्रायफ्रूट्सचे लाडू मी इथे सगळे प्रिपरेशन जे आहे ते करून घेतली आणि अक्रोड सुटूनच गेले. सो चला आता नेक्स्ट टाईम कधी बनवू तेव्हा अक्रोड ॲड करूया. त्याआधी इथे सगळे ड्रायफ्रूट्स जे असतात ना, म्हणजे जसं काजू, बदाम, किशमिश, त्यात हे खजूर घेतले मी आणि थोडा मखाना, अशा पद्धतीने 2-4 जेवढे ड्रायफ्रूट्स असतात ते मी सगळे मिक्सरमधून बारीक पावडर काढून घेतला. आणि मी पावडर करूनच शक्यतो पावडर भाजून घेते, त्यानंतरच मग मी लाडू बांधत असते. सो पावडर अगदी फाईन पावडर तयार करून घेतला मी. आणि किशमिश आणि खजूर तेवढे बारीक करायचे राहिलेले आहेत, कारण पावडरमध्ये पावडर फॉर्म जे ड्रायफ्रूट्स असतात ना त्यामध्ये घातलं तर मग चिकट होतात, त्यामुळे म्हटलं ते एक्स्ट्रा सेपरेट करूया. तर इथे मी थोडा तूप घेतला, तूप तापवून घेतला, त्यामध्ये जे पावडर केला होता ते टाकून घेतलं आणि छान 10 मिनिट मी छान निवांत आचेवर जे आहे ना म्हणजे भाजून घेतलं, ज्यामुळे मग लाडूचं टेस्ट ना खरंच खूप छान लागते. म्हणजे मी म्हणजे दुसरी वेळ आहे माझी, म्हणजे मी अशाच टाईपमध्ये जे आहेत ना लाडू बनवत आहे आणि खरंच पटापट खाल्ले जातात, मुलांनाही आवडतात. सो त्यानंतर बघा इथे 10 मिनिट मी हे पावडर भाजून घेतलं. त्यानंतर किशमिश आणि खजूरचं सुद्धा मी इथे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि अगदी ते सुद्धा 5 मिनिट मी इथे छान भाजून परतून घेतलं आणि लगेच गॅस ऑफ केला आणि थोडं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिलं. आता निवांत लाडू बांधते आणि जोपर्यंत मुलं येतात तोपर्यंत माझे हे सगळे कामं जे आहेत ते निवांत होऊनही जातात. त्यानंतर छान गोल गोल लाडू इथे मी बांधून घेते. यासोबतच बघा मी माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ड्रायफ्रूट्सचे लाडू कसे करतात तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला काही टिप्स आवडल्या असतील ते सुद्धा सांगा. तुमच्याकडे काही टिप्स असतील ते सुद्धा सांगा. चला मग भेटूया पुढच्या अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.